अ, आज सकाळीच आमच्याकडे तक्रार आली होती, काही पालक आले होते आमच्याकडे की आमच्या आमची मुलं जिथे शिकत आहेत तिकडे परिस्थिती अगदी बिकट आहे, टॉयलेटची परिस्थिती बिकट आहे, म्हणून आम्ही आज सहज बघण्यासाठी आलो होतो. बघितल्यानंतर कळलं की मुळात ही शाळा दोन हजार मुलं इथे शिकत आहेत. चार माळ्यांची ही शाळा आहे, चारपैकी दोन माळे गेले काही महिने बंद आहेत. त्या दोन माळ्यांच्या जे जे काय मुलं होती त्या सगळे दोन हजार मुलांची शाळा, दोन हजार मुलं जी आहेत ती अर्ध्या शाळेवर आहेत, जवळजवळ अर्ध्या शाळेवर आहेत. जिथे एका वॉशरूममध्ये दहा मुलं जात होती तिकडे आज शंभर मुलं जात आहेत. त्यामुळे त्या वॉशरूमची परिस्थिती अगदी बिकट आहे. परिस्थिती भिंतींची जर तुम्ही बघाल, आम्ही हाताने भिंत अगदी पोखरून काढली, इतकी परिस्थिती बिकट आहे. गेली दोन वर्ष ही शाळा इथून दुसरीकडे शिफ्ट होण्यासाठी तयारी करते आहे. पत्रव्यवहार त्यांचा चालू आहे, अद्याप काही झालेलं नाही आहे. फक्त कारणं दिली जातात, टेंडर नाही निघालंय, पैसे नाही आहेत, पैसे संपलेत. मला असं वाटतं उद्याची पिढी जिथे तुमच्याकडे शिकते, आज लाडकी बहीण लाडका भाऊ ह्या ज्या काही योजना चाललेल्या आहेत त्याच्याऐवजी ह्या जी मुलं जी शिकतात, उद्याची पिढी जिथे शिकतात, मला वाटतं इथे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. आम्ही आता प्रिन्सिपलला सुद्धा भेटतो, तिकडच्या त्या कासले मॅडम म्हणून आहे, आम्ही आता त्यांना पत्रव्यवहार आम्ही करायला चाललोय. आम्ही आज त्यांना फक्त एवढंच सांगून आलोय, आज सोमवार आहे, आठ दिवसात जर ही परिस्थिती सुधारली नाही, ही मुलं दुसरीकडे इझिली शिफ्ट होऊ शकतात. दुसरी एक मागे एक शाळा आहे, I C कॉलनीमध्ये एक शाळा तयार आहे. ही जर मुलं इथून शिफ्ट झाली नाही, पुढच्या सोमवारी सकाळी सात वाजता आम्ही शाळा भरायला देणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना सकाळी सात वाजता इकडे हजर असेल. एकही मुलगा किंवा एकही माणूस या शाळेमध्ये पाय ठेवायला देणार नाही. ही आमची बी एम सी अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे. याचा याचा काय तो सोक्षमोक्ष योग्य त्या वेळेवर लावा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोमवारी पुढच्या सोमवारी सकाळी सात वाजता इथे मोठ्या आंदोलनाला तयार आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.